ही Shivadnya छोटीपणी तू बघ कशी तुला चालता येत नव्हतं ना, अशी हळू हळूहळू चालत होती.
हा. खप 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 खप.
<laughs> जमत नाही तुला चालायला, छोटी छोटी असताना चालता येत नव्हतं ना. हे बघ, मी तुला असं सजू काही पण चाल करायची मी तुझी, काही पण नाटक.
मग आता काय, मग आता का नाही करत माझी ताल?
आता तू मोठी झाली ना, आता तू स्कूलमध्ये जाते की नाही. बघ कशी तुला चालता येत नव्हतं, बघ कशी एक एक पाय कशी टाकत होती. कसा गोलू मोलू आहे माझा. छोटेपणीचा व्हिडिओ आहे तुझा, आत्ताचा नाही आहे. कशी चालली, कुणाकडे चालली आहे बरं? थांब ना, अजून आहेत ना पुढे, दाखवते ना. तिथे कोण बसलंय बघ बरं साईडला, दिसतंय, ओळखू येतंय का कोणी? ही कोण आहे ग? हे तुला शंकरजी महाशिवरात्रीच्या दिवशीच आहे बरं का हे.
मी
1.5 वर्ष 2 वर्षाची होती वाटतं, 1.5 वर्षाची. आंबा आंबा पकडताच येत नव्हता तुला.
खा. हातात पकड.
शंकरजीच्या खाली ते वाईट वाईट एक कोल आहे.
ते रॅबिट होतं, ते तुझं रॅबिट आहे की तुझ्याकडे अजून? हे बघ आंबा बघ कशी खाते ते बघ, कशी खाते.
खा.
मारती.
खा ना.
ती मागती आहे पण तुला पकडताच येत नाही आहे ते.
खा ना.
हे बघ, ते डमरूवालं गाणं तुला खूप आवडायचं छोटी असताना. डम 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 डम. बोट बघ तुझे, बोट बघ, बोट बघ कशी करते ती, कशी करते.
आता बस.
काय बस झालं तुला आणखी? तू हे बघ, छोटी असतो तिथे एवढी मोठी बॅग आणली होती तुला नाही का, आणि ती बॅग घेऊन तू अशी उतरायचा प्रयत्न, उतरता येत होतं पण तुला छोटी असताना.
आई, ते ब्लू वाले क्रॉक्स
नंतर ब्ल्यूवाले क्रॉक्स नाही आहे, कुठे आहे ब्ल्यूवाले क्रॉक्स?
घरात होते आता.
ते खूप जुने आहेत, ते हरवले नंतर. हे बघ, हे इथे इथे तुला उभंच राहता येत नव्हतं. बघ खाली पडत होती, खाली पडत.
झुकेगा नहीं साला.
मुद्दाम.
इथे तुला नाही, मुद्दाम नाही, तुला चालताय. झुकेगा नाही साला, ते पुष्पा, अशी ती अंजली आत्तू नाही का, ती अंजली आत्तू माहिती आहे तुला?
हं.
ते गणपतीच्या
आई आई, मी तशी पण खूप मस्तीखोर आहे, मस्तीखोर.
हम्म? हो, खतरनाक आहे
आई आई,
अ? ते बघ काय म्हणते, काय म्हणते?
आवाज वाढव ना.
अरे ते गणपती मधला आहे ना हे आवाज.
ऐकू नाही.
हे रेकॉर्ड झाल्यानंतर ना मग तू ऐकशील कसा आवाज येत होता तुझा तर.
बाप्पा.
काय म्हणत ते आठवते का तुला?
हा.
काय?
गणपती बाप्पा.
इथे काय बोलत होती आठवते का तुला?
सिद्धू.
गणपती बाप्पा.
सिद्धू नाही, दुसरं काहीतरी म्हणत होती,
चला, सर्कस संपली, चला.
इथं कशाची?
आठवते का?